सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसीय सुशासन मिशनच्या अनुषंगाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व पोलीस पाटील, नागरिक यांनी उत्साहाने रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. पोलीस निरीक्षक देशपांडे यांनी नागरिकांना आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देत रक्तदान हे श्रेष्ठदान या वाक्याप्रमाणे कर्मचाऱ्यासह असंख्यांनी सहभाग घेतला. रक्तदान शिबिर घेण्याचा मूळ हेतू असा होता की रक्तदानामुळे गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होऊन त्यांचे प्राण वाचावे. रक्तदानाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, सामाजिक बांधिलकी जपावी, रक्ताचा तुटवडा भरून काढावा. तसेच रक्तदानाच्या वेळेस रक्तदात्यांचे आरोग्य तपासणी देखील करण्यात येते, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची माहिती देखील आपणास मिळते. या उद्देशाने रक्तदान शिबिराचे श्री छत्रपती शिवाजी महाराज उपचार रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये स्वतः पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी देखील रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला व तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी लालासिंग राठोड व तसेच हिप्परगाव येथील रतिकांत पाटील व यांच्यासह असंख्य पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, नागरिकांनी सहभाग घेतला होता. पोलीस ठाण्याकडून रक्तदान शिबिर ठेवण्यात आल्याने नागरिकांमध्ये मात्र पोलिसांचं कौतुक केलं जात आहे.